देवही जर दुःखातून गेले तर आपण माणसं का शिकत नाही त्यांच्याकडून आनंद टिकवायला? नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. श्रीकृष्ण नाव घेतलं की आपल्याला आठवतं प्रेम, गोकुळ, राधा, बासरीचा स्वर. पण त्यांचं आयुष्य होतं संघर्ष, त्याग आणि दुःखाने भरलेलं. तरीही श्रीकृष्ण नेहमी हसतच राहिले, कारण त्यांनी एक गोष्ट शिकवली, आनंद म्हणजे परिस्थिती नाही तर आपला दृष्टिकोन आहे. जन्म झाला तेव्हाच कारागृहात, देवकी वासुदेव हे आई वडील, पण पहिलं दर्शन झालं नंद यशोदेचं. बालपण गोकुळात गेलं, चोरीचे आळ आले, पण गोकुळही सुटलं. राधा जी प्राणापेक्षा प्रिय होती तीही दूर गेली. मथुरा सुटली, द्वारका उभी राहिली, पण प्रत्येक ठिकाणी काहीतरी गमावलं. तरीही श्रीकृष्ण कधीच रडले नाहीत. ते नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहिले, धर्माचं रक्षण केलं आणि हसत हसत प्रत्येक वेदना स्वीकारली. द्वारकेचा राजा असूनही अर्जुनाचा सारथी होणं हीच नम्रतेची खरी व्याख्या आहे. बहिणीच्या प्रेमासाठी भावाचा विरोध पत्करणं हीच खरी कुटुंबाची शिकवण आहे. सुदाम्याच्या भेटीसाठी अनवाणी पायाने धावत जाणं हीच मैत्रीची ओळख. श्रीकृष्ण सांगतात, जीवनात सगळं मिळालं नाही तरी हरवलं असं नाही. त्यांनी गमावलं खूप, पण हरवलं नाही तो आत्मविश्वास आणि चेहऱ्यावरचा हसू. तुम्हाला काय वाटतं, आज आपण श्रीकृष्णाकडून कुठली गोष्ट शिकायला हवी? उत्तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.